रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका लागो सिपनीत여ग। जर को जर करीन? आप आि आप सरेत皆さん व rat शीन सन wijा जर during the D Wholeicanे आप काल मनमाड शहर पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये काल रात्र साधारणपणे बावीस पंचावन्नच्या सुमारास एक गोपनीय बातमीदारामार्फत म्हणजे डीबीचे चार कर्मचारी पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण यांना मिळालेल्या माहितीनुसार नाशिक पूर्ण ना रेल्वेने चौघजण येत आहेत आणि ते महाराजा हॉटेलला थांबून त्या ठिकाणी त्यांनी चोरून आणलेलं सोनं ते विकण्यासाठी येत आहेत अशा प्रकारची माहिती मिळेल सदर माहितीची खातरजमा करण्याकरिता करण्याकरिता रवानगी देऊन तीन डिबीचा स्टाफ आणि पोलीस हवालदार स्थानक असे रवाना दरम्यान सदर लॉजला जाऊन भेट देत असताना ते यापूर्वीच ते चौघजण त्या ठिकाणी पोहोचलेले होते आणि ते रूम पाहत होते रूम बुक बुक करीत असतानाच त्या चौघ पैकी त्यांना पोलिसांची पण आपल्यावरती छापा पडलेला आहे याची त्यांना संशय आल्याने त्यातील एक जण श्रावण पोपट भालेराव राहणार जनार्दन नगर नांदुरणा नाशिक यांनी रस्त्याच्या बाजूला असलेले गॅलरी तिथून खाली उतरून पळून जाण्याचा प्रयत्न केला त्यात तो, तो खाली पडला आणि त्याच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली त्यानंतर पोलिसांनी जे वरती तिघ जण होते त्या तिघांना त्यांचं साहित्य सगळं त्यांच्यासोबतच्या बॅगा ताब्यात घेतला आणि खाली आल्यानंतर त्यांच्या लक्षात चौथा पण आहे आणि मग त्या चौघांना घेऊन सामान्य स्टेशनला घेतली दोन त्याच्यामध्ये यातील दोघांनी श्रावण पोपट भालेराव आणि अमन हिरालाल वर्मा व पन्नास वर्ष राहणार अंधिल आणि असे जे हे दोघ जण होते या दोघांनी भिवंडी शहरातील शांतीनगर पुल स्टेशनच्या हद्दीत ब्राह्मणकर नाका ते कल्याण नाका या दरम्यान त्यांनी घरपुडी केलेली होती आणि त्या जे सोनं साधारणतः चार पॉईंट बेचाळीस मिनिटं पाहुणे पाच तोड सोनं ते ह्या ठिकाणी विक्रीला घेऊन आलेले होते तर त्यांच्या सामाळे झडती घेतली असता त्याच्यामध्ये एक गावठी कट्टा तीन जिवंत काढपूस आणि जे मिळून आलेलं पिवळ्या धातूचे वस्तू आणि त्यांच्या सोबतच मोटरसायकलला स्मार्ट पीस सारखा वापर करण्यासाठी कैचीचे दोन भाग वेगळे करून त्याला व्यवस्थित घासून असे तीन पीस कटर म्हणजे घरपूडच्या तीन मोबाईल आणि साधारणतः एक हजार वीस रुपयाची रोख रक्कम असा त्यांच्या याच्यामध्ये ऐवज मिळून आला त्यावरून पंचनामा सविस्तर करून त्यानंतर त्यांच्या त्यांच्याविरोधात जे पोलिसांसोबत त्यांची जी झालेली घटापट त्यावरून तीनशे त्रेपन्न जुना तीनशे त्रेपन्न शासकीय कर्तव्यात अडथळा आणि भारतीय हकर कायदा कलम चार ऑब्डिक पंचवीस अनुवय गुन्हा दाखल करून जो जखमी झालेला होता पाडला त्याच्यात बायाला गंभीर दुखापत झाली त्याला तत्काळ हॉस्पिटलला रवाना करण्यात आले सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमधून त्याला पुन्हा मालेगाव येथे त्याला रेफर करण्यात आलं त्या ठिकाणी एक पोलीस कॉन्स्टेबल त्यांना सोबत सुरक्षा करता आणि बाकीच्या तिघांना अं त्यांची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून त्यांना मान्य न्यायला आज हजर केले असता त्यांना तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड अं मिळाली आहे तपास चालू आहे नाही ते फक्त जस्ट रूम book करत होते room ची पाहणी करत असतानाच पोलीस पथक धडकल त्यामुळे त्याबाबत अजून काही माहिती मिळाली नाही आणि ते तपासांती अं आणि त्याच्या तपासाचं शेव लावण्याचा प्रयत्न करतो नेमकं कोणाला त्या ठिकाणी बोलण्याचा